नमस्कार, संचित टीव्ही न्यूजमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. संचित टीव्हीच्या माध्यमातून आपण अनेक शेतीविषयक डॉक्युमेंटरी पाहिलेल्या आहेत. आज अशीच एक डॉक्युमेंटरी घेण्यासाठी मी आलो आहे जत तालुक्यात असणाऱ्या अगदी जवळच असणाऱ्या देवनाळ या गावामध्ये उमराणी रोडला अत्यंत फोंड्या माळावरती शेती पिकवलेल्या आहेत. आता आपल्यासोबत सर आहेत शिवलिंग निळकंठ ढवळेश्वर या सरांची ही शेती आहे. शेती जर पूर्वी जर बघितला तर या शेतामध्ये या जमिनीमध्ये अशी डाळिंबाची शेती होऊ शकते असा विश्वास बसला नसता आणि ह्याला नैसर्गिक साथ आणि सर स्वतः उच्च शिक्षित शेतकरी आहेत. त्याचसोबत सुरेशजी आपल्यासोबत आहेत.
बस बस.
या ठिकाणी मामा बाच्यांची ही जोडी आहे आणि या जोडीने मिळून याच फोंड्या माळावरती कमाल करून दाखवलेलं आहे. तर पाठीमागं तुम्ही बघत असाल भगवा व्हरायटीचं डाळिंब उत्पादन यांनी घेतलेलं आहे आणि तीन एकरामध्ये जवळपास वीस टनापर्यंत उत्पादन आता सध्या या शेतामध्ये दिसतंय. कोणतंही झाड झाड बघा लक लकडलेलं आपल्याला दिसतंय आणि एकापेक्षा एक फळांची व्हरायटी आपल्याला यामध्ये बघायला मिळत आहे. मग हे नेमकं यामध्ये तंत्र काय अवलंबलेलं आहे, त्याशिवाय याच्यामध्ये अजून काय वेगळ्या उपाययोजना केलेल्या आहेत, एवढे यशस्वी शेती करताना या पाठीमागं प्रेरणा कुणाची आहे? आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक मोठे समाजसेवक संस्था आहेत, त्याचबरोबर पुण्यामध्ये यांचा वावर असताना सुद्धा गावाकडे येऊन गावाची नाळ जपत शेतीमध्ये एक वेगळा ठसा आज ढवळेश्वर सर उमट उमटवताना दिसतात. त्याचबरोबर ही सगळी जी शेती आहे ते पूर्णपणे सेंद्रिय शेती आहे. आज डाळिंब असेल, द्राक्षे असेल किंवा अनेक पिकं आपण बघतो पूर्णपणे रासायनिक शेती केली जाते, मात्र या पिकामध्ये सुद्धा यांनी कमाल केलेली आहे. कोणत्याही पद्धतीचं पेस्टिसाईड केमिकल न वापरता सुद्धा आज इतक्या चांगल्या पद्धतीनं यांनी ही शेती केलेली आहे. सर, सगळ्यात पहिल्यांदा संचित टीव्हीच्या या व्यासपीठावरती तुमचं स्वागत आहे. पहिला प्रश्न मला सांगा, तुमचा पूर्ण परिचय.
नमस्कार, मी शिवलिंग नीलकंठ ढवळेश्वर, मूळ कनमडीचं आहे.
अच्छा.
इथून वीस किलोमीटर अंतरावर माझे गाव आहे.
हम्म,
गेले चाळीस वर्ष मी पुण्यामध्ये राहतो.
हम्म.
पुण्यामध्ये राहत असताना शिक्षण क्षेत्रामध्ये काम करत असताना अनेक सामाजिक आध्यात्मिक संस्थेशी मी जोडले गेलो, विशेषतः पतंजली.
वा. हम्म.
त्याच्या आधीपासून राजीव दीक्षित यांचं मी खूप ऐकायचो.
वा.
म्हणजे त्यांनी बऱ्याच गोष्टी पूर्वी सांगून गेलेल्या आम्हाला.
हम्म, हम्म.
म्हणजे हा विषयुक्त जे शेती जे चाललेले आहेत ते कशी घातकी आहे जमिनीला आणि माणसाला सुद्धा.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्यामुळे पूर्वीपासून मला ते डोक्यात फिरत होता.
बरोबर. हम्म.
पण मी टी व्हीवरती अनेक यशोगाथा बघायचं आणि ते लगेच त्यांचा फो त्या शेतकऱ्यांचा फोन नंबर घ्यायचा, त्यांना चौकशी करायचा, बाबा हे कसं केलं, काय केलं.
अच्छा. हम्म. हम्म.
असं करत करत आमच्या डोक्यामध्ये आला, इथे पूर्वी डाळिंब शेती होती परंतु सक्सेस होत नव्हता.
अच्छा.
डाळिंब आणि द्राक्ष द्राक्ष आहे, डाळिंब एवढे सक्सेस पहिल्यांदा आमच्याकडे झालेले आहेत.
हम्म, हम्म. अच्छा.
तर मधल्या काळामध्ये बरेच लोकांनी डाळिंब काढून टाकले तेल्या रोगामुळे, आणि आम्ही जिद्दीने हे केलं की आता लावायचं आम्हाला.
बरोबर. हो. बरं.
त्याचा जो जिद्दीने आम्ही जे हे काम केला, खरं तर मेहनत हा आमचा भाचा सुरेश तावशी तो इथले सगळे व्यवस्थापन बघतो आणि एक सल्लागार पण ठेवलेला आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. अच्छा. हा.
त्यामुळे एक चांगलं पीक आज आम्हाला बघायला मिळतंय.
अच्छा.
फक्त दुर्दैव एवढंच आहे की थोडा पाऊस कमी पडला असता अजूनही रेट चांगला मिळाला असता.
हम्म, हम्म. अच्छा.
आता वीस टनामागे पंचवीस ते तीस लाख रुपयाची आम्हाला अपेक्षित आहे.
अच्छा.
जर कदाचित हे पा पाऊस नसता तर ह्या महाराष्ट्रामध्ये एक एक result I mean record break उत्पन्न मिळ मिळवलं असतो असं मला वाटतंय.
हम्म, हम्म. हा. record मिळवलं असतं. अच्छा, म्हणजे या ठिकाणी बघू शकता एकीकडे तेल्या आणि बिबामुळे अनेक प्लॉट संपुष्टात आले, अनेक शेतकऱ्यांनी प्लॉट सोडले, अनेक शेतकऱ्यांनी डाळिंब काढले, पण त्याच वेळी यांनी डाळिंबाला सुरुवात केली.
Thank you.
सर कसं काय, म्हणजे तुम्हाला असं वाटलं नाही का सुरुवातीला रिस्क आहे?
नाही, ठीक आहे, थोडं डेअरिंग केले आम्ही, कारण पूर्वी लावण्याची पद्धत वेगळा होता, त्यामुळे ते लोक चुकत होते.
हम्म, हम्म.
पण त्यांनी नवीन आता लेटेस्ट जे काही शेतकरी आजूबाजूला आहे त्यांनी ज्या पद्धतीने थोडा प्रयोग करत होते आम्हाला पटलं, त्यांच्या पद्धतीने आम्ही लावल्या, त्यामुळे इथे सक्सेस झालेले आहे, यशस्वी झालेले आहे.
अच्छा. हम्म, हम्म. अच्छा. हम्म. अच्छा सर, मी तुमच्याकडे पुन्हा येतोच. आता जाऊयात भाच्यांकडे. मामा भाचीची ही जोडी कमाल केलेली आहे. अ, सर काय सांगाल, या शेतीमध्ये लागवड तंत्र काय आहे, कशा पद्धतीनं इथं शेती आहे?
आम्ही म्हणजे पहिला तयार करताना बेडवर तयार केलो.
अच्छा.
बेड तयार करून ग- त्याच्यावर रोपं लावले आणि पाणी मॅनेजमेंट, पाण्याचा अ, हे अ, म्हणजे पाणी व्यवस्थापन व्यव म्हणजे वेळेवर किती पाहिजे तेवढंच आम्ही हे करून हे केलोय.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म. हा. अच्छा. हम्म, हम्म. अच्छा.
आणि अ, महिन्याला म्हणजे आपण पहिला चुकायचो कुठं पाणी जास्त व्हायचा, झाडा जायचा, झाडा मारायचा, हे प्रॉब्लेम होत होता.
बरं. अच्छा.
त्याच्यावर वर अ, लागण केली असल्यामुळं अ, चांगलं म्हणजे आपल्याला रूट
हम्म, हम्म.
पाणीच निचरा होतं.
चांगलं हे झालंय, हां, डेव्हलप झालंय.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म.
म्हणताना मराय म- झाड मरणे किंवा तेलकट वगैरे काय प्रॉब्लेम आलेला नाही.
हम्म, हम्म. अच्छा, मला सांगा दोन्ही झाडामध्ये अंतर किती आहे, दोन्ही सरीमध्ये अंतर किती आहे?
सात बाय तेरा, सात झाडाचं अंतर आहे, तर वळीतलं अंतर स- तेरा आहे.
हम्म, हम्म. अच्छा, या जमिनीचं सर्वसाधारण पी एच काय आहे?
अ, साडेसात आठ आहे.
साडेसात आठ आहे. अच्छा, सुरुवातीला आता तुम्ही बेडवरती केला आहे, थोडंसं वेगवेगळे प्रयोग तुमच्या शेतामध्ये आता बघायला मिळतात. अ, मल्चिंगचा किंवा ह्याच्यावरती तुम्ही वेगवेगळे ट्रॅप केला होतात, वरच्या बाजूनं सनबर्निंग होऊ नये म्हणून प्रयोग केला होता, त्याचा अनुभव काय सांगा?
हो, एक नंबर क्वालिटी निघते त्याच्यानं.
बरं.
क्रॉप कव्हर घातलं होतं आम्ही.
हम्म, हम्म. ट्रॅप कवर.
सेटिंग झाल्यानंतर, हां, क्रॉप कव्हर म्हणजे आपलं सेटिंग झाल्यानंतर दोन महिन्यांनी हा क्रॉप कव्हर घातलं.
हम्म. बर बर. हम्म, हम्म, हम्म. अ, आता एक कितवा तोडा आहे तुमचा?
पहिला तोडा ह्या, पहिला तोडा.
पहिलाच तोडा आहे. पहिलाच तोडा आहे आणि इतकं भरघोस उत्पादन मिळतंय तुम्हाला.
हो, येस.
सर भगवा व्हरायटी, आता डाळिंबामध्ये अनेक व्हरायटी आहेत, पण भगवाच व्हरायटी घ्यावं असं का वाटतंय सर?
हे हे अट्रॅक्टिव्ह कलर आणि साईज असतो. खरं म्हणजे गणेश हा खायला एक नंबर, गणेश व्हरायटी, पण मार्केटमध्ये हे जास्त चालत आहे, त्यामुळे हे व्हरायटी आम्ही लावलेले आहेत.
हम्म. बर. हम्म, हम्म. जास्त चालतंय. हम्म, हम्म,
पुढच्या काळामध्ये गणेशचे सुद्धा आम्ही प्रयोग करणार आहेत आणि क्षेत्र वाढवणार आहोत.
हम्म. बर बर. अच्छा.
याच्यामध्ये सक्सेस एक आत्मविश्वास वाढले आमचे, डाळिंबाचं क्षे क्षेत्र आम्ही पुढच्या काळामध्ये वाढवणार आहोत.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर. सुरुवातीच्या काळात असं काय वाटलं का ह्या अडचणी येऊ शकतात किंवा हे रोग ह्याच्यावरती फार?
हो हो ते सगळे गृहीत धरूनच आम्ही हात घातले.
बरं.
आणि विशेष म्हणजे आता इथून पुढच्या काळामध्ये एवढा कॉन्फिडन्स आमचा वाढलेला आहे.
हं, हं.
या एरियामध्ये एखादा प्रोसेसिंग युनिट टाकता येईल का, डाळिंब प्रोसेस युनिट टाकता येईल का?
अच्छा. हं, हं.
कधी कधी रेट मिळत नाही आहे, रेट त्यावेळी आमच्या अपेक्षाप्रमाणे रेट मिळत नाही, ते प्रोसेस करून विकला तर आम्हाला थोडा चांगला फायदा होऊ शकतो, असाही विचार आहे.
बरोबर. हं, हं. होऊ शकते. सर, आता मी तुमच्याकडे येतोय. सुरुवातीला आता अ, बऱ्यापैकी तुम्ही केमिकल न वापरता ही शेती करताय. सुरुवातीला कोणकोणती खतं यामध्ये वापरलात, शेणखत किती वापरलात?
शेणखत प्रत्येक झाडाला वीस किलो शेणखत घातलो मी, दोन वेळा घातलोय.
बरं.
पहिल्यांदा अ, सहा महिन्यांनी घातलो, त्याच्यानंतर ब- फळ धरताना अ, एकदा घातलोय, दोन वेळा शेणखत घातलोय मी.
हं, हं. हां, हां. एकदा घातलं. अच्छा.
हम्म.
आता बिबा असेल किंवा तेल्या असेल ह्यासारख्या रोगामुळे अनेक शेतकरी प्लॉट काढून टाकलेत.
हम्म.
अशा शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल, हे रोग येऊ नयेत म्हणून काळजी कशी घ्याल?
वेळेवर वेळेवर आपण अ, नियोजन केलं म्हणजे अ, काही काम करताना अ, त्याच्या आधीच करून घ्यायचं घ्यायला लागतंय.
हं, हं.
स- अ, बुरशीनाशक म्हणा किंवा काय असेल ते अ,
हं, हं. अच्छा.
प्रिकॉशन
केलं तर सक्सेस होतंय.
अच्छा.
हम्म.
डाळिंब पिकात सर्वसाधारण किडी कोणत्या असतात आणि ते येऊ नयेत म्हणून काय करावं लागेल?
थ्रिप्स थ्रिप्स जास्त असते पहिल्या फ्लॉवरिंगमध्ये.
हं, हं.
आम्ही काय करत होतो मधमाशांसाठी ॲक्च्युली लय म्हणजे अ, जास्त भर दिलो आम्ही, अ, म- म्हणजे मधमाशा येऊ य- यावं म्हणून प्लॉटमध्ये आम्ही काय नॅचरली काय हे क- म्हणजे प- पेटा वगैरे आणलो नाही, फक्त नॅचरली आपोआप यावं ह्या ब- हेतून.
हां. अच्छा, बरं. हं, हं. हं, हं. हां, हां. बरं.
आणि कीट जरी एखाद्या कीटकनाशक घेत- न- घेताना सुद्धा ते काळजी घेतलो आम्ही, ब- ते हानी पोहोचू नये म्हणून म- मधमाशांसाठी
हां, हां. हं, हं.
मधमाश
बरोबर.
अ, हानी पोहोचू नये म्हणून रात्री आठ नंतर स्प्रे घेतलो मी. हां, मधमाशा निघून गेल्यानंतर ब- आठ नऊ वाजता स्प्रे घेतलोय,
अच्छा, बरं, बरं. हं, हं, हं. म्हणजे जास्तीत जास्त नैसर्गिक प्रयोग जेवढे करता येईल तेवढे केला तुम्ही.
प्रयत्न केलो मी प्रयत्न.
अच्छा. या डाळिंबामध्ये पानगळीचा एक मोठा प्रॉब्लेम असतो, त्यावरती कसा उपाय केला?
पानगळ आम्हाला काय जाणवलं नाही. ग- गे- हो, येस, काय नाही.
जाणवलं. अच्छा.
हम्म.
बुरशीजन्य किंवा इतर काही गोष्टी आहेत ते टाळण्यासाठी काय करावं लागेल?
अ, क- बुरशीनं म्हणजे पहिल्यांदा बोर्डो वगैरे घेतलो आम्ही, बोर्डो आणि चुनाचं ब- हे जे असते ते सल्फर वगैरे तेवढं दो- लय काय लय म्हणजे केमिकलचं ह्याच्यात काय गेलेलं नाही.
बरं. हं, हं. अच्छा. हं, हं. अच्छा.
हम्म.
एखादा रोग किंवा कीड अगोदर या म्हणजे पूर्व आपण जे हे म्हणतो, संकेत म्हणतो, एखादा कीड किंवा रोग येण्याचे संकेत काय असतात?
दिसतंय आपल्याला लगे ब- ग- ह्याच्यावर क- आम्ही सकाळी सकाळी काय करतो ते ग- प- कवळं जे पाल असते ते आपण हातावर ग- मारून घेतलो, अ, झाडलं की ते आपाप दिसतंय लगेच, त्याच्यावर आम्ही स्प्रे घेतलोय.
हं, हं. हं, हं. झाड आहे. हां. कळतेच काय ते. हां. अच्छा. आणि एक आहे, डाळिंब पिकात पाण्याचं व्यवस्थापन योग्य असलं पाहिजे. पाणी जर जास्त झालं तरी सुद्धा याच्यावरती रोग येण्याची शक्यता असते.
हो, यस, ते क- आम्ही क- पाण्याचं मॅनेजमेंट आम्ही ब- बऱ्यापैकी चांगलंच केलोय.
अच्छा.
म्हणजे एक ब- एका झाडाला एक ड्रिपर टाकलोय, ते बी आठ लिटरचा.
हं. अच्छा.
अ, आम्ही चार चार तासानं अ, तीन दिवस आड चार तास पाणी देत आलो आम्ही.
देत आलाय, त्यामुळे योग्य व्यवस्थापन आहे.
हम्म. हो, योग्य असतं पण
अच्छा. आता हे बोधावरती तुम्ही अ, झाडं लावलेलं आहात, मल्चिंग, आच्छादन किंवा ट्रॅप्सचा वापर केल्यानंतर काय फायदा होतो?
मल्चिंग वगैरे काय केलेलं नाही आम्ही, ट्रॅप्स तेवढं लावलो होतो.
बर. हं, हं.
हम्म.
अच्छा.
हं.
आणि वरून जे क्रॉप कव्हर लावला होता त्याचा अ, ह्या फळावरती कसा चमक दिसून येतो?
हो, क्रॅप कवर आता दिसतंय सर, दिस आता दिसायला चांगलं, म्हणजे क्वालिटी एक नंबर आहे.
क्वालिटी एक नंबर आहे.
हं.
अच्छा.
सनबर्निंग होत नाही आणि कशाचा काय त्रास म्हणजे त्याला हे होत नाही.
हम्म, हम्म. अच्छा, सुरुवातीला या डाळिंब पिकामध्ये काय आंतरपिकं घेतलं होतं?
हं. आंतरपिकं काय नव्हतं घेतलं.
काय नव्हतं.
हो.
अच्छा सर, मी तुमच्याकडे येतोय. अ, जागतिक पा बाजारपेठामध्ये निर्यातक्षम माल तयार करताना तुम्ही रेसिड्यू फ्री सध्या अ, या, या ठिकाणी प्रयोग केलेला आहात, तर हे कंटिन्यू राखण्यासाठी कोणत्या अजून विशेष पद्धती अवलंबणार आहात का?
आतापर्यंत जे करत आलेलो आहे हे चालूच ठेवणार आहे.
हम्म.
त्याच्या व्यतिरिक्त अजून काही नवीन नवीन काही गोष्टी अनेक माझ्यापेक्षा अनेक चांग मोठमोठे शेतकरी हे प्रयोग करत असतात, त्यांच्याकडनं काही मार्गदर्शन घेऊन हे टिकून ठेवू.
अच्छा, टिकवून ठेवू.
हा, शंभर टक्के एक आत्मविश्वास वाढलेले, अनुभव आले.
अच्छा. हम्म, हम्म. बरोबर. अच्छा, तर शेतकरी बंधूंनो, या ठिकाणी बघू शकता अशा पद्धतीनं अ, उच्च शिक्षित शेतकरी, अध्यात्माची जोड अनेक व्यासपीठावरती असतात, सामाजिक, राजकीय, त्यानंतर आध्यात्मिक व्यासपीठावरची व्यक्ती आहे.
हम्म. ज्ञान योगाश्रम विजापूरचे तुम्ही इकडे बघितलं, एक महिना होते, त्यांचा खूप मोठा आशीर्वाद आमच्यावर आहे.
हम्म. हो हो, विजापूर. हा. अच्छा.
प्रत्येक वेळी ज्या ज्यावेळी आम्ही भेटायचो हे सगळ्या विषयावर आम्ही चर्चा करायचो.
हम्म, हम्म. अच्छा.
हां, इव्हन राजू दीक्षित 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 स्वामी रामदेवजी असतील, इव्हन कणेर मठाचे महाराज असतील, हे ऑलरेडी ह्या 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 कामामध्ये होतेच.
हम्म. हम्म, हम्म. काडशी आहेत. हां.
त्यांचं पण मार्गदर्शन, कळत न कळत ज्ञान आम्हाला ह्या कामामध्ये उपयोग पडलेला आहे.
हम्म, हम्म. अच्छा, आणखी एक सर, बऱ्याच मंडळींपर्यंत तुमचं डाळिंब अगोदरच पोहोचलेलं आहे, बऱ्याच मान्यवरापर्यंत, अगदी मंत्री लोकांपर्यंत सुद्धा गेलेलं.
विशेष विशेष म्हणजे मुरुगेशजी निराणी, कर्नाटकचे उद्योगमंत्री, माजी उद्योगमंत्री, त्यांना ते येऊन गेले.
हां. हां. हम्म. हम्म.
आणि के एल ईचे चेअरमन प्रभाकरजी कोरे साहेब स्वतः कुटुंबासकट इथे येऊन त्यांनी हे बाग बघितला आणि कौतुक केला.
अच्छा. बर. अरे वा.
आणि एम बी पाटील विजापूरचे मंत्री, आत्ताचे उद्योगमंत्री, त्यांनी पण या डाळिंब पिकाबद्दल कौतुक केलेले आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. आता या शेतीमध्ये तुम्ही सल्लागार देखील नेमलेला आहात, त्यांचं कसं सहकार्य असतं आपल्याला?
हो, चांगलं आहे. आमचं मित्र म्हणून आहेत ते देवनाळमध्ये दुधाळ बंधू, त्यांचे बऱ्यापैकी चांगला मला साथ भेटलेला आहे.
हम्म. हा, हा. सात.
त्यांचंही मार्गदर्शन खूप, कारण काही जे जुने याच्यामध्ये
हा.
शेतकरी आहेत ते,
शेतकरी आहे यांच्यामध्ये भरपूर त्यांनी प्रयोग केलेला आहे.
हम्म, हम्म.
प्रयोग केले.
वा.
उलट त्यांनी आम्हाला फोर्स केला, तुम्ही लावा.
हं.
बर.
त्या मधल्या काळामध्ये बरेच लोकांनी काढून टाकले, पण त्यांच्या प्रोत्साहन किंवा त्यांच्या मार्गदर्शनामुळे आम्हाला वाटलं की आपण लावूया.
बर. एक बळ मिळालं. बरोबर.
त्यामुळे आता हे तीन एकर आहे, परत तिथे एक सात एकर परत लावलेलं, ऑलरेडी लावलेलं आहे.
हम्म. अरे वा.
पुढच्या काळामध्ये आम्ही क्षेत्र वाढणार वाढवणार आहेत, कारण एक आत्मविश्वास वाढल्यामुळं ह्या डाळिंब पिकामध्ये आपल्याला भरपूर काम करायचं आहे.
बर. आलेला आहे. हा. हम्म, हम्म. बरं. अनेक शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल, जे शेतकरी पीक आलं नाही म्हणून खचून जातात?
नाही नाही, खचून जायला नाही पाहिजे.
प्रयत्न सातत्यानं.
शेतकऱ्यांनी प्रामाणिकपणे कष्ट प्रयत्न केला, काही मार्गदर्शन घेतला, निश्चितपणे यशस्वी होऊ शकतो.
हम्म. हम्म. यशस्वी होऊ शकते.
फळांची साईज जर बघितला तर आकर्षक असं फळ आहे. आणि सर, जाता जाता एक मला सांगा, सध्याचा आता पावसाचा काळ आहे, अजून याला चांगला रेट अपेक्षित होता, पण सध्या काय रेट मिळालेला आहे?
आता दीडशेपर्यंत आम्हाला रेट मिळालेला आहे. खरं म्हणजे ह्याला दोनशेच्या वरती रेट अपेक्षित होता साईज आणि कलर पाहून.
दीडशेपर्यंत रेट मिळाला अपेक्षित होता. अगदी बरोबर.
आता पाऊस लागल्यामुळं आपण ते मार्केट थोडं मंदी आल्यामुळं काय हरकत नाही, आम्हाला आम्हाला जेवढे पाहिजे तेवढे मिळालेले, आम्ही समाधानी आहोत.
हम्म, हम्म, हम्म. हां, अच्छा अच्छा. दीडशे रुपये रेट मिळालेला आहे आणि अपेक्षित उत्पादन हे वीस टनाचं आहे तीन एकरामध्ये. तरी सुद्धा सर याचं कॅल्क्युलेशन जर बघितलं तरी तीस लाखापर्यंत, पंचवीस ते तीस लाखापर्यंत या तीन एकरामध्ये हे उत्पन्न आहे आणि पहिल्याच वर्षी आहे.
अंदाज तीस लाखापर्यंत मिळतो आपल्याला, तीस लाख.
त्यामुळे एक विशेष गोष्ट म्हणावी लागेल, कारण पहिल्या वर्षी हा उत्पन्न कमी येत असतो, मात्र या शेतकऱ्यांनी इथं कमाल करून दाखवलेला आहे. तर शेतकरी बंधूंनो, आता वेळ झाली इथंच थांबण्याची, पुन्हा भेटणार आहोत अशा शेतीविषयक बातम्यांसह. तोपर्यंत पाहत राहा Sanchit T V news. आणि आजच्या या शेतीबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की प्रतिक्रिया द्या आणि या व्यतिरिक्त अजून जरी काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट करा. आणि आता आपण इथंच थांबतोय, भेटूयात पुढच्या बातमीमध्ये. धन्यवाद.